त्यांना करू दे.
बाहेर ना दरवाजा. निघ बोललो ना, पहिले निघ. इथं बसला तू.
इथं काय याची गरज आहे? या काय चाललाय काय? हा, ह्या चाललाय काय?
चालू पण तू घरी नाही. सव्वा झाटाला बसायला.
मग काय कराय, काय गरज आहे इथं बसायची? आपली माणसं आहेत का?
भिका मागा तुम्ही आमच्या.
आपली माणसं आहेत का इथं बसायला? हो, दे, चालू दे, चालू दे.
या काय चाललंय इथं? भीक मागा तुमच्या बाहेर जात का, फुकट जाता का? आमची जवळ पोहोचा तुम्ही तिथे. हॅलो.
त्याच सांगतो, यांचा चाललाय काय ना, तुम्ही करता काय?
आम्ही 10 वेळा त्याच विषयावर
काय करता? त्याच सांगता, त्याच सांगता आम्ही प्रत्येक वेळेला. हा?
असे नको शिवा देऊ या पाय.
हे बघ.
अरे तसे शिवा नको.
तसे शिवा नको म्हणजे तुमची काय इथं काम आहे तसं? हे चाललाय काय? हे आपली माणसं आहेत का?
अरे पण नाही ना, आता तू कालूदा पण आलाय आता.
का असू दे, ते असू दे ना, आम्ही नाही त्यांना ओळखत का? आपल्या गावातून तुम्ही अशी नाटकं करता?
ग्रामपंचायतची माणसं आहेत का आपले? आपले ग्रामपंचायतची माणसं असतील ना तर सरळ बोला, आम्ही तर काय नाही बोलणार. बाहेरची माणसं असतील तर शब्द बोलू देणार नाही.
इकडं काय, आधी तिथं गेला, आता इथं आलात.
आधी तिथं होता, तिथून आम्ही काय बोललो नाही, तिथून इथं आलात तुम्ही. हॅलो, हा, इकडे ना.